बाबाजी भोसले. बाबाजी भोसलेचा मुलगा मालोजीराजे, हा तिसरा धडा संतांची कामगिरीच्या पुढे. आणि बाबाजी भोसले यांचा मुलगा मालोजीराजे भोसले. मालोजीराजे भोसले अतिशय शूरवीर होते. इथं वेरूळचे भोसले घराणे ओळखीचे होते. हे गाव वेरूळ आहे आणि या वेरूळ गावामध्ये, या डोंगरामध्ये त्यांचे घोडे वगैरे, राजवाडा इथं होता, पण तो पडला आता. आणि हे त्यांचं ठिकाण आहे राहण्याचं. लेण्या होत्या इथं. इथं घृष्णेश्वराचं मंदिर आहे, फार पहिल्यापासून आहे. सर्वात अगोदर घृष्णेश्वराचं मंदिर, त्याच्यानंतर कोणीतरी लेण्या बांधल्या. इकडे चारी बाजूने डोंगर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये इथं भोसले घराण्यांचं किल्ला होता. आता हे वेरूळचे भोसले आहेत ना, यांचा मुलगा मालोजीराजे भोसले, दोन मुलं होते, शहाजी आणि शरीफजी. तर शहाजीराजे भोसले हे एका अहमदनगरचा निजामशाह, विजापूरचा आदिलशाह यांच्या घराण्यात काय झाले, सरदार झाले आणि बायकोला घेऊन, जिजाबाईला घेऊन तिकडे गेले. तिकडे गेल्यानंतर पुन्हा ते कर्नाटकात गेले. कर्नाटक.